नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण एक अशा शेतकऱ्याची मुलाखत घेणार आहोत की जो एकदम आमच्या रिसोड तहसीलमध्ये एकदम प्रयोगशील शेतकरी म्हणून मानल्या जाते. त्यांचं नाव आहे श्री प्रितेशजी सरनाईक सर. प्रॉपर प्रॉपर चिंचांबा पेनचे आहेत.
चिंचोपे.
यांना आपण ग्रोव्हिजन इकोकेअर प्रायव्हेट लिमिटेडचे काही प्रोडक्ट दिले होते, तर त्यांना त्या प्रोडक्टच्या माध्यमातून आलेला रिझल्ट आपण त्यांच्याच तोंडून ऐकू. सर, सर्वप्रथम तुमचा परिचय द्या आणि तुम्ही कोणते कोणते प्रोडक्ट कसे कसे वापरले ते थोडं आमच्या दर्शकांना सांगा.
ओके. अ, माझं नाव प्रितेश जीवनराव सरनाईक. अ, मी अ, सुरुवातीला यांच्याकडे अ, झाडं दाखवण्यासाठी आलो होतो, म्हणजे मोसंबीचे. ते पिवळे झालेले होते, त्याच्यावर बुरशीचा अटॅक जास्त होता. त्यासाठी मग मला डायरेक्टर सरांची भेट करून दिली गणेश सरांनी, सानप सरांची.
सानप सरांची.
आणि त्यांनी मग मला ग्रो विज मल्टी ॲग्रो याच्याबद्दल सांगितलं. अ, हा आणखीन पण चालू आहे माझा प्रोडक्ट. आणि ग्रो पॉवर, ग्रो अमृत, सॉईल अमृत आणि हे अ, यांची मी ड्रेसिंग केल्यानंतर चार ते पाच दिवसानंतर झाडामध्ये एक डार्क कलरचा ग्रीननेस आणि एक अ, चांगला असा अ, अ, म्हणजे अ, पोषक असा अ, झाड झालं होतं आणि एकदम हिरवगार अ, झाड दिसू लागले. आणि तसेच मल्टी ॲग्रो आणखीन पण चालू आहे. बुरशीचा प्रॉब्लेम पूर्णपणे नाहीसा झाला आहे शेतामध्ये आणि जैविक अ, पाणी शोषण अ, जमीन थोडी जास्त केलं आहे.
मल्टीग्रो जो आहे तुम्ही एकदाच घेतला होता, बरोबर ना?
मल्टी ॲग्रोच घेतला तोच रिव्हीज तोच
हा.
आता किती किती महिन्यापासून वापरताय?
चालू, तो आता चार महिने झाले चालू.
चार महिन्यापासून तोच कंटिन्यू वापरताय.
हां, कंटिन्यू चालू आहे. त्यामध्ये ताक, अ, एक किलो गूळ, अ, एक लिटर ताक आणि थोडं डाळ एवढं त्यामध्ये.
बरं. अच्छा. म्हणजे ताक आणि गूळ तुम्ही त्याच्यामध्ये वापरताय, बरोबर.
हां हां.
तर आज सर तुम्ही हे जे प्रोडक्ट वापरले याच्याबद्दल तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
एक तर कॉस्ट पण कमी आहे आणि रिझल्ट चांगला आहे. बुरशीचा प्रॉब्लेम हा मुळातून खतम करण्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. मी टायकोडर्मा वापरलं होतं केविकेचं, त्याचा रिझल्ट काय असा एवढा भेटला नाही मला साबणासारखा. याचा एक नंबर भेटला आणि एक तर कमी किमतीमध्ये भेटला.
शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये दोन गोष्टी लक्षात येण्यासारख्या आहेत की कम खर्च आणि फुल चर्चा हा विषय जो आहे तो शेतकऱ्यांचा खूप कामाचा विषय आहे. मार्केटमध्ये खूप काही कंपन्या आहेत, पण बऱ्याच कंपन्यांचं प्रोडक्ट चांगले बी असतात. दुसऱ्या कंपन्याला आपल्या वाईट म्हणण्याचा काही अधिकार नाही, परंतु त्या कंपन्याचा प्रोडक्ट जर शेतकऱ्याच्या खिशाच्या बजेटमध्ये जर बसत नसेल तर तो तो शेतकरी वापरू शकत नाही. आणि इथं आपण प्रितेशजीच्या माध्यमातून पाहिलेलं आहे की हे जे प्रोडक्ट आहेत हे पूर्णतः रिझल्ट ओरिएंटेड तर आहेच आहे, पण या प्रोडक्टचे जे कॉस्टिंग आहे ते कॉस्टिंग एकदम अल्प स्वरूपामध्ये आहे, जेणेकरून सर्व ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांसाठी हे वापरण्यास योग्य आहे. या प्रोडक्टच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांचं जे उत्पन्न खर्च आहे, उत्पादन खर्च हा कमी करणार आणि त्यांचं उत्पन्न वाढवणार, हे आजपर्यंत ह्या आठ महिन्यापर्यंत आपण करत आलेलो आहे आणि प्रितेशजीच्या माध्यमातून नक्कीच आपण हे पुढं अविरतपणे चालू ठेवू. तर प्रितेशजी, आपण शेतकऱ्यांना जे सल्ला दिला किंवा तुम्ही हे वापरा, तर त्याच्यासाठी तुमचंही थोडं मदत लागेल, म्हणून तुमचा एक नंबर तुम्ही व्हिडिओमध्ये शेअर करा.
Okay, double eight double eight five six one eight seven one हा माझा व्हॉट्सअप पण नंबर आहे.
ठीक आहे. आपल्याला सर्वांना आमच्यासोबत कंपनीच्या जे M D C M D sir आहेत त्यांच्यासोबत प्रितेशजी सुद्धा मदत करण्यास तयार आहेत. कोणाला काही जरी अडचण असली तर आपल्याला तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद.